तो मुलगा एकोणीसव्या वर्षी मिलिटरीमध्ये भरती झाला. कितव्या वर्षी? एकोणीसव्या वर्षी मिलिटरीमध्ये भरती झाला. बावीसव्या वर्षी त्याच्या बहिणीचं लग्न ठरलं. तीन वर्षानंतर त्याच्या बहिणीचं लग्न ठरलं दोन हजार बावीसला. बापाने फोन केला, सौरभ, हे सौरभ, अरे पंधरा दिवसांनी तुझ्या बहिणीची लग्नाची तारीख काढली. पंधरा दिवसांनी तुझ्या बहिणीच्या लग्नाची तारीख काढली, तुला यावं लागतंय सौरभ. सौरभ तुला यावं लागतंय. बाबा सुट्टी नाही मिळत बाबा. बाबा तुम्ही सगळी तयारी करा बाबा, येतो बाबा मी, तुम्ही तयारी करा. बाबा सुट्टी मिळाली की येतो मी, तुम्ही तयारी करा बाबा. आठ दिवसावरती लग्न आलं. बापाने फोन केला, सौरभ हे बा, आठ दिवसांनी तुझ्या ताईचं लग्न रे बा, तू कधी येतोय? बाबा येतो बाबा मी, बाबा मी येतो बाबा, पूर्ण तयारी करा बाबा, मी येतो. दोन दिवसावरती लग्न आलं. सौरभ लग्नाला आला. सौरभ लग्नाला आला. लग्नाला आला. लग्न मोठं थाटामाटात पार पडलं. पण त्या लग्नातल्या चार दोन पाहुण्यांनी सौरभला बघितलं. सौरभला बघितलं. सौरभच्या बाबा ही चर्चा केली, बाबा पोरगा बी मोठा झालाय तुमचा, देशाची सेवा बी करतो, बाबा एक चांगली मुलगी आहे माझ्या बघण्यात, आपण त्याचं बिल उरकून टाकू, आता सुट्टीला आलाय तर परत त्याला सुट्टी मिळते नाही मिळते लवकर, उरकून टाकू त्याचं बिल. सौरभला सांगितलं, सौरभ बाळा आपण तुझं लग्न करू, आता तुला अशी पण सुट्टी भेटली तर आपण तुझं लग्न करूनच जातो इथनं आता. नाही बाबा मला नाही आताच लग्न करायचं, मला अजून देशाची लय सेवा करायची बाबा, मला लग्न नाही करायचं बाबा आत्ताच. सगळ्यांनी समजावलं, आईनी समजावलं सौरभला. सौरभ लग्नाला तयार झाला. आठ डिसेंबर दोन हजार बावीस ला सौरभचं लग्न झालं. आठ डिसेंबर दोन हजार बावीस ला सौरभचं लग्न झालं. योगायोगाने अकरा डिसेंबरला सौरभचा सोळावा झाला. पंधरा डिसेंबरला सौरभच्या साहेबाचा फोन आला, सौरभ तुझ्या जागेवरती जो होता ना सौरभ, तो या देशाला शहीद झाला. सौरभ, सौरभ तुला यावं लागतंय, यावं लागतंय गड्या सौरभ, सौरभ तू ये गड्या. सौरभने बापाला सांगितलं, सौरभने आईला सांगितलं, पत्नीलाही सांगितलं सौरभने, बाबा बाबा मला जावं लागतंय बाबा, बाबा माझी देशाला गरज आहे बाबा, बाबा मी उद्या निघतोय बाबा, बाबा उद्या मी निघतोय.
आई रडते, बाप रडतो, पत्नीच्या हाताची मेहंदी सुद्धा निघली नाही, अंगाची हळद सुद्धा निघली नाही, पत्नी सुद्धा रडते. आई म्हणते, सौरभ बा तुला त्या आईची काळजी, या आईची काळजी नाही का रे? जन्म दिला नऊ महिने नऊ दिवस तुला पोटामध्ये वागवलं मी, तू तुला ह्या आईची काळजी नाही का रे बाळा? आई आई मला तुझी काळजी आहे का आई? पण आई देशाला माझी गरज आहे, मला त्या बी आईची काळजी आहे. आई आधी त्या आईची सेवा करतो, नंतर तुझी सेवा करतो आई. सोळा डिसेंबरला सौरभ चालला. जाताना बापाने एक सांगितलं, सौरभ तू चालला ना बाळा जा, बाळा तू चालला ना जा, फक्त जाताना चोवीस डिसेंबरला बाळा तुझा बर्थडे, वाढदिवस आहे बाळा, वाढदिवसा दिवशी फक्त एक व्हिडिओ कॉल कर, आम्ही इकडे पूर्ण तयारी करून तुझा साजरा बर्थडे करतो, मस्तपैकी केक कापतो, मस्तपैकी केक कापतो. ठीक आहे बाबा, बाबा फोन करतो करतो बाबा मी. आणि सौरभ निघून गेला. सौरभ निघून गेला, देशावरती निघून गेला. चोवीस डिसेंबरची रात्र उजाडली, चोवीस डिसेंबरची रात्र उजाडली आणि सौरभच्या घरी फोन आला. पहाटे चार वाजता सौरभच्या घरी फोन आला. पहाटे चार वाजता बापाने फोन उचलला. अरे सौरभ, मागचा मोरचा विचार न करता बा डायरेक्ट बापाने बोलायला सुरुवात केली. सौरभ जाऊन आठ दहा दिवस झाले बा, जाऊन आठ दहा दिवस झाले बा, अजून एक फोन सुद्धा नाही केला. हा सौरभ तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हजार वर्ष जग बाळा, हजार वर्ष जग. तिकडून साहेब बोला, बाबा सौरभ नाही, सौरभचा साहेब बोलतोय. साहेब लय दिवसात आठवण आली, कसे साहेब तुम्ही, बरे आहेत ना? हा बाबा मी बरा आहे. बाबा रात्री बारा वाजता दहशतवाद्यांनी आमच्या टोळीवरती हल्ला केला बाबा. बाबा रात्री बारा वाजता दहशतवाद्यांनी आमच्या टोळीवरती हल्ला केला. जास्त नाही बाबा, चार दोन गोळ्या माझ्या तुमच्या सौरभच्या छाताडात घुसल्या बाबा. सौरभ गेला नाही बाबा, जिवंत आहे बाबा, वाचण्याची दाट शक्यता आहे बाबा. बाबा सौरभ गेला नाही, दवाखान्यामध्ये आहे बाबा, वाचेल बाबा. एवढं सांगून बापाने फोन ठेवला. फोन ठेवला. एक तासाने साहेबांनी परत फोन केला, बाबा सौरभ गेला बाबा तुमचा.
सरली प्रीती सरली नाती, खेळच सरला सारा आयुष्याचा, खेळच सरला सारा पाखरा, तुफान सुटला वारा.
बाबा सौरभ गेला तुमचा, बाबा सौरभ गेला तुमचा. वाजवू नका रे. सौरभ गेला तुमचा. प्रेत घरी आणले. अख्खा तालुका सौरभच्या मैतीला, अख्खा जिल्हा सौरभच्या मैतीला. सौरभची मैत घरी आणली. आईने जाग्यावरती जीव अंग सोडून दिलं धरणीवरती, बापाने सोडून दिलं. सौरभची.